नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तरनं तर ऑलरेडी आम्हाला हँग करून टाकलंय, तिथं 5 सेकंदात उत्तर आलं आणि ते उत्तर कसं आलं याची डिटेल मेथड बघण्यासाठी तुम्ही इथं जमलेत. जे पण इथं आलेले आहेत त्यांनी ऑलरेडी तो व्हिडिओ बघून घ्यायचा जो इन्स्टावर अपलोड केला, ज्याचा मी शॉर्टकट सांगितलाय, पण तो शॉर्टकट बऱ्याच जणांना पचला नाही म्हणून इथं आलेले आहेत सगळे आणि मी त्याची डिटेल मेथड तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले प्रश्नाचं एक एक वाक्य आपल्याला वाचायचंय. काय म्हणणं आहे बाबा? एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालले आहेत, काही अंतर. बर, एक एक वाक्य क्लिअर करू. हा, एका रस्त्यावर काही घोडे व तेवढेच घोडेस्वार. चला मास्तर समजा समजा, बर त्या बाजूने लिहितो म्हणजे इकडे आपल्याला येता येईल. समजा घोडे एक्स मानू, किती मानू? एक्स मानू, करेक्ट. घोडे एक्स मानले, घोडेस्वार पण तेवढेच आहे, त्यांनी सांगितलंय बघा, घोडेस्वार पण तेवढेच आहे. घोडे एक्स मानू, घोडेस्वार एक्स मानू, हे पहिलं वाक्य क्लिअर आहे कारण त्यांनीच सांगितलंय आपल्याला, आपण तसं मानलं. पुढचं वाक्य आहे काही अंतर कापल्यावर. बरं, अंतर काही काही घेणं देणं नाही ना भाऊ, 5 किलोमीटर कापो, 10 किलोमीटर कापो का 20 किलोमीटर कापो, आपल्याला त्याच्याशी घेणं आहे का नाही. काही अंतर कापलं भाऊ ना, काही अंतर कापल्यावर त्यापैकी निम्मे घोडेस्वार, निम्मे घोडेस्वार म्हणजे जे घोडेस्वार आपण एक्स मानले त्यातले अर्धे, त्यातले अर्धे. जर इमॅजिन करा, जर मी एक्सची किंमत 10 ठेवली असती बाळांनो, मग 10चे अर्धे तुम्ही डायरेक्ट तोंडी 5 सांगतात ना, पण ते 5 येता कुठून? 10 भागिले 2 ना. मग तसंच आहे, घोडेस्वार एक्स ना, मग हे अर्धे घोडेस्वार घोड्यावर बसले. मग मी इथं काय लिहू आता, मला सांगा, यातले अर्धे घोड्यावर बसले म्हणजे निम्मे, निम्म्याला अर्धे म्हणतात, अर्धे घोडेस्वार म्हणजे एक्सच्या अर्धे ना, एक्स छेद 2, अर्धे घोडेस्वार एक्स छेद 2, बरोबर. हे कुठं बसले जाऊन? घोड्यावर जाऊन बसले. बरं, मग काय म्हणणं त्यांचं, त्यापैकी निम्मे घोडेस्वार हे घोड्यावर स्वार झाले, घोड्यावर स्वार झाले. आता बघा बरं का, मला सांगा, तुम्ही चाललेत, तुमच्यासोबत एक्स घोडे होते, तुमच्यासोबत एक्स घोडेस्वार होते, त्यापैकी अर्धे म्हणजे एक्स छेद 2 हे कुठं जाऊन बसले? घोड्यावर जाऊन बसले. आता इथं बघा, पायांची संख्या म्हणता येते, हा, पायांची संख्या, करेक्ट. आता घोडे एक्स आहे, एका घोड्याला किती पाय राहतात रे बाबा? 4 पाय राहतात. किती पाय राहतात? 4. मग पायांची संख्या 4 गुणिले एक्स, 4x लिहू डायरेक्ट का गुणिले लिहू? चला गुणिले लिहितो, 4 गुणिले एक्स. हे झाले घोड्यांचे पाय, हे झाले घोड्यांचे पाय बरं का, जे चालणारे घोडे त्यांचे पाय. आणि यांच्या वर कोण बसले? घोडेस्वार बसले. किती बसले? अर्धे बसले, अर्धे म्हणजे एक्स छेद 2. किती बसले? एक्स छेद 2. मग अधिक एक्स छेद 2 हे घोडेस्वार बसलेत. आता समजून घ्या, अर्धे घोडेस्वार बसलेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे, आता चालणाऱ्या पायांची संख्या 50 झाली. इथंच थोडासा विषय, अर्धे घोडेस्वार बसले म्हणजे अर्धे चालू राहिले ना रे बाबा, अर्धे चालताय. Yes or no? Yes, अर्धे चालत आहे, अर्धे चालत आहे म्हणजे एक्स पैकी एक्स छेद 2 गेले म्हणजे किती चालत आहेत? एक्स छेद 2 चालताय, एक्स छेद 2 चालताय. हे पटलं का? हे पटलं का? एक्स छेद 2 चालताय. मग इथं काय लिहिलं मी, हे चालणारे पाय आहे बरं का. आता हे 4 एक्स गुणिले 4 म्हणजे एक्स घोडे तर चाललेच, त्यांचे 4 पाय, बरोबर. अर्धे घोडेस्वार जे बसले त्यांच्या पायाशी नाही घेणं तुम्हाला, अर्धे जे बसले त्यांचे पाय दिसणार एक जमिनीवर नाही, तुम्हाला जे राहिलेले आहेत हे एक्स छेद 2 त्यांचे पाय चालणार आहेत, म्हणून हे राहिलेले एक्स छेद 2 आणि एका माणसाला 2 पाय, कारण घोडेस्वार माणूस राहतो, म्हणून गुणिले किती केलं 2, एक्स छेद 2 गुणिले 2. पटलं का? पटलं का? पटलं का? डोक्यात गेलं का? परत एकदा समजा, घोड्यावरती घोडेस्वार बसले त्याच्या पायाशी घेणं नाही, जे खाली राहिले त्यांच्या पायाशी घेणं. क्लिअर आहे? चलो फिर काय होणार मग, 2 गेला सर, 2 गेला, मग हे 4 गुणिले एक्स किती होणार, 4x plus x जशाला तसा. ही झाली पायांची संख्या चलनाबाबतीत. पण हे किती झालेत पाय, पायांची संख्या किती झाली 50, म्हणून बरोबर किती 50. पटलं का? बरोबर किती 50. आता 4x आणि 1x किती झाले 5x, 5x बरोबर 50, करेक्ट. मग x बरोबर काय रे बाबा, 50 छेद 5, 50ला 5 न भागलं, येणार उत्तर किती 10, येणार उत्तर किती 10. पर्याय कितवा, चौथा, बरोबर. मग मी शॉर्टकटमध्ये काय सांगितलं होतं की किती पण उड्या मारा इकडं, किती घोडे राहू द्या, किती घोडेस्वार राहू द्या, अशा प्रकारचा पॅटर्न आला रे आला, हे शेवटी 5 राहतात, 5x येतात, म्हणून पायांच्या संख्येला डायरेक्ट 5 न भागायचं आणि खतम करायचा किस्सा. आता पचलं, आता पचलं, झोप लागन का आता शांत हो की नाही? लागलीच पाहिजे, कारण सर प्रश्न आम्हाला आता क्लिअर झालाय. चलने का आगे, चलने का आगे, आगे तो आपको पता है क्या बात है. ज्यालाही गणिताची भीती वाटतीये, ज्यालाही गणिताचं टेन्शन आहे, सुरुवात कुठून करायची कळत नाहीये, तर आरंभ 1.0 याची लिंक कुठं आहे, बायोला आहे, याला काय करायचंय, जॉईन करायचंय. आणि हो, पुढचं उदाहरण आहे ते तर तुम्ही सोडवलंच असेल, कारण तेही तसंच आहे. काही घोडे तेवढेच घोडेस्वार, काही अंतर कापल्यावर निम्मे घोडेस्वार, असं दिसलं रे दिसलं. आता शॉर्टकटनं सोडवू. चला मास्तर, तुम्ही सांगितलं कितीनं भागायचं डायरेक्ट 5 न, किती झाली संख्या 60 झाली चालायची, 60ला भागा किती न 5 न, 60ला 5 न भागलं 12, खतम, येणार उत्तर 12. 12 घोडे 12 आदमी चल रहे, समजे?
समजे की नाही समजे? Yes or no? Yes. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil तसं. याला सबस्क्राईब करायचं, याला शेअर करायचंय. खूप खूप धन्यवाद.